चला स्पीडअप करायचा आहे सामना. तर पंचांना विनंती आहे, मनोज सर आपण ताबा घ्या. मेन पंच
पोरांनी लय धूळ उडवली सगळी.
मयूर आणि त्या समवेत आपण पाहतोय
स्ट्राईकला ए संदेश, अस्कराच्या पोराचं नाव काय? सार्थक नाही तो, वेदांत. वेदांत
वेदांत आहे आणि गोलंदाजीसाठी आपण पाहतोय
भावेश.
भावेश गोलंदाजी ट्रॅक वरती आले पहिलं षटक घेऊन. पहिला चेंडू सॉफ्ट हँडने फक्त दिशा देत असताना एक धाव वसूल गेली. पहिल्या चेंडूवरती आपण पाहतोय मयूर स्वतः संघ मालक आहेत आणि आता मात्र सलामीसाठी मैदानामध्ये आलेत. पुन्हा एकदा स्टेप आउट होऊन आता क्षेत्ररक्षक रनआउटचा चान्स फलंदाज मयूर साठी वाजली धोक्याची घंटा आणि इथून मयूरला आता जड पावलाने माघारी परतावा लागेल. पहिला हादरा
कारण माहिती आहे जिंकणाऱ्यांच्या डोक्यात हवा.
मयूर आता मात्र डगआउटच्या रस्त्याला आलाय. पहिला हादरा लागलाय मयूर पॅन्थरच्या संघाला. नवीन फलंदाज प्रशांत आपण पाहतोय मैदानामध्ये आणि कुठली धाव मिळणार नाहीये. पहिलेच तीन चेंडू आपण पाहतोय सुरेख हाताळत गोलंदाज भावेश यांनी.
भावेश भाऊंची बॅटिंग पण भारी ना, बॉलिंग पण मस्त आहे.
दोन्ही पण चांगला आहे.
पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन दिशा दिली आहे. धाव घ्यायची सार्थकला, रनआउटचा चान्स आहे मात्र धाव मिळणार नाहीये. पुन्हा एकदा पॉपिंग क्रीज मध्ये सार्थक परतलाय.
ए ओजस्वी, भाऊ ओजूला आवाज आहे इकडे.
कुठे
कुठं बॉल गेला तर बघ.
पुढील चेंडू बॉक्सच्या बाहेर आणि सिक्सर मारल्यामुळे फलंदाज बाद. युनिट नंबर 4 वरती आपण पाहतो योगेश गोडंबे आता त्यांना मात्र प्राशरण केलंय. सक्सेसफुल ओव्हर इथून मात्र प्रोग्रेस मध्ये आहे भावेश यांची. मात्र आता शेवट गोड करेल कोण, योगेश की भावेश? बॉल बॅक ड्राईव्ह आहे, क्षेत्ररक्षक तिथे तैनात आणि धाव कुठली मिळणार नाही. पहिल्या षटकाची होते समाप्ती. 2 गडी बाद आपण पाहतोय. मयूर पॅन्थर या संघाची धाव संख्या धाव फलकावरती 1. चला सामना चालू करायचा, पंच जास्त वेळ नाही आपल्याकडे. आता मात्र रात्रीचे पाहतो पण 12 वाजलेत, कमी वेळामध्ये आपल्याला सामने कव्हर करायचे आहेत. चला जास्त वेळ घ्यायचा नाहीये, अन्यथा पॅनलाइज केलं जाईल. नाही मायनस मध्ये होतील दादा, तुमचे होतील, तुम्ही वेळ जास्त घेताय. रोहित गोलंदाजी मार्कवरती आला, स्ट्रायकिंगला प्रशांत. पहिला चेंडू राईट आर्म राऊंड विकेटने दिशा दिली आहे, ऑन the line चेंडू आहे. पंचांचा निर्णय बाकी आणि फलंदाज बाद, प्रशांत बाद होतील. इथून मात्र आता डाऊनफॉल सुरू झालाय मयूर पॅन्थर संघाचा, कारण दुसऱ्याच षटकामध्ये त्यांनी हा तिसरा खेळाडू इथून गमावलाय.
ए योगेश
रवी जास्त उत्सुक दिसतायत, चीअरअप करतायत.
पुढील चेंडू पायावरती आदळला आणि डिक्लेअर झोन मध्ये आपण पाहतोय एक धाव मिळेल. लेग बायच्या स्वरूपात पंचांचा सिग्नल आलाय. राजेश आपण पाहतो आता इनॅट नंबर 5 वरती आलेत.
जिंकलाय बघ. ही चौथी.
बॅकफुटला जाऊन सिक्सर मारलाय, पाठवलाय आणि फलंदाज राजेश देखील बाद. ही शेवटची पेअर आहे. कदाचित एक धाव संख्येवरती हा संघ ऑल आउट होऊ शकतो की काय, आता ही संभावता नाकारता येऊ शकत नाहीये.
आपली आहे ना पुढची.
एक ही धावसंख्या आणि शेवटची पेअर आपण पाहतो आता मैदानामध्ये. गोपाळ आलेत आता मात्र 6व्या क्रमांकावरती शेवटची जोडी, शेवटची पेअर आता मैदानामध्ये. एक ही धावसंख्या, ऑलआउटचा खतरा इथून आहे. क्लीन बॉल्ड आणि संघ आता मात्र अडचणीत सापडलाय. मात्र मला वाटलं शेवटची पेअर होती, मात्र एक फलंदाज त्यांचा बाकी आहे.
ये ना आता, चालेल लगेच ये.
साहिल एक या धावसंख्येवरती. आता ही कदाचित शेवटची पेअर आहे.
हॅट्रिक घेतली.
येस, हॅट्रिक घेतली आहे आणि दुसरी हॅट्रिक नोंदवली रोहितने. या सामन्यामध्ये आपल्या नावावरती पहिली हॅट्रिक राहिली होती दिनेश यांच्या नावावरती.
अमोल, अमोल पहिले हॅट्रिक अमोल.
अमोल सॉरी माफी असावी. 500 आपण पाहतोय रोहितसाठी 500 रुपयाचा कॅश प्राईज आपण भूषणदादा आढाव यांच्या माध्यमातून पाहतोय हॅट्रिकसाठी.
आणि योगेश गायकवाडकडनं 1 किलो 1 किलो काजू.
योगेश गायकवाड 1 किलो काजू.
संघ मालक रोहित गायकवाड यांचे, योगेश गायकवाड यांच्याकडून आपण पाहतो रोहितसाठी 1 किलो काजू.
योगेश गायकवाड.
सोललेले. आणि चौकार हॅट्रिकसाठी आपण पाहतो 500 रुपयेचं कॅश प्राईज आलाय उमेश गोडांबे साहेबांकडून योगेश यांच्यासाठी. अक्षय गोलंदाज,
योग्या मॅच फी
500 बघा 500.
300 मायनस 200.
अक्षय आपण पाहतोय तिसऱ्या स्पेल मध्ये स्टेप आउट झाले, स्टंपिंग केले, फलंदाज नाही बाद आहे कारण यष्टीरक्षक रवी यांनी चेंडू सोडवलाय. बाईकच्या स्वरूपात एक धाव मिळेल. पाठीमागे बिहाइंड the wicket हा चेंडू आपण पाहतोय. यष्टीरक्षकाने चूक केल्यानंतर आलाय बाईकच्या स्वरूपात एक धावा.
पैसे बॅट लागली ना माझी डायरेक्ट.
कोणची
पुढील चेंडू इथे मात्र आपण पाहतोय क्षेत्ररक्षक आहेत.
तो चालत चालल्या मग प्रॅक्टिसला लय जोडायचे, पण काय माहित अचानक
अक्षय
तसंच असतंय.
प्रॅक्टिसचा कोण
नो चेंडू आहे आणि
मस्त.
प्रॅक्टिसचा कोणच मारला नाही हो.
फक्त नऊच्या स्वरूपात एक एक्स्ट्रा धाव आपण पाहतोय मिळेल.
काय केलं ती लोक खेळतात बघ किती मस्त.
उगाच प्रॅक्टिस केली.
भावेश भाऊ तर एक दिवस पण मला नाही वाटतं.
हा चेंडू उडवलाय, पाठवलाय, आपण पाहतोय दूरवरती योगेश यांनी आणि फलंदाज बाद आहे. ऑलआउट संघ झालाय. रवीने लगेच बॅट घेतली, सांगितलंय मी बॅटिंगला येतोय आणि धावफलकावर धावा आहेत. स्कोरर
स्कोर किती आला विचार.
धावसंख्या आहे 7 धावांचं माफक असं लक्ष आहे.
सहा सहा.
या स्पर्धेमध्ये पाहिलं तर पहिला संघ जो ऑलआउट झाला होता 10 या धावसंख्येवरती तो हाच संघ आहे आणि आता मात्र 7 या धावसंख्येवरती दुसरा संघ जो ऑलआउट झाला तो आहे मयूर पॅन्थर्स. यापुढील होणारा सामना आपण पाहणार आहोत गोडांबे ब्रदर्स विपक्ष ओजस्वी सुपर किंग्स या दोन संघांमध्ये पुढील होणारी लढत असेल. दोन्ही संघाचे संघनायक लगेच आमच्या टॉस बॉक्समध्ये रिपोर्टिंग करा.
याच दरम्यान आपण पाहतोय विकासजी कांबरी साहेबांचं आगमन झालंय, त्यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. आणि त्याच सोबतीने संतोषजी गायकवाड साहेब देखील उपस्थित झाले, त्यांचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आहे. पहिला चेंडू निर्धाव, 7 धावांचं लक्ष. रोहित स्ट्रायकिंगला हलक्या हाताने दिशा दिली आहे, मात्र बॉल बॅक ड्राईव्ह आपण पाहतोय स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवला गेलाय मयूर यांच्या माध्यमातून.
आहे समोर बघ कोण आहे.
पुढील चेंडू इथून मात्र यष्टीरक्षक प्रशांत होत आहेत बीट आणि बायच्या स्वरूपात मिळते एक धाव. आता 6 धावांची गरज.
कोणी फेकला रे? ऐ
टॅप केला, क्षेत्ररक्षक आहे आणि तिथे कुठलाही क्षेत्ररक्षक नव्हता.
एवढे पुढे आले.
नोमॅन्स लँड मध्ये हा चेंडू पडला आणि गेला वन बाउन्स ओव्हर the rope. 4 धावांसाठी आपण पाहतोय चौकार आलाय, 5 धावा धावफलकावरती. आता औपचारिकता फक्त फॉर्मॅलिटी इथून आता कंप्लीट करावी लागेल, कारण 2 धावेची गरज. पुन्हा एकदा नो चेंडू आहे, इथून पंचांनी घोषित केलाय, कदाचित लाईन क्रॉस केली आहे, ओव्हर लाईन हा चेंडू आपण पाहतोय.
केला येतोय.
आता 1 धावेची गरज आहे,
संघ मालक
दिशा द्यायची होती ऑफ साईडला आपण पाहतोय.
तुझ्या टीम मध्ये जाणार
षटक संपलं, 1 धावांची गरज आहे.
बोलतोस की जाणार तुझ्या माझं.
गेला होता, येतोय बोलला.
योगेश गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतो, 1 धावांची गरज आहे. यस, एक बॉल बाकी आहे, कारण एक चेंडू नो पडला होता
काय होता अंकल?
बिर्याणी बिर्याणी.
हा ना, एकदाच केला.
आणि डाऊन the leg आपण पाहतो हा चेंडू पंचाने सांगितलाय. Yes, it is.